येलकोट येलकोट जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही BhatkeParinde तुम्हाला घेऊन जाणार आहोत Tuljapur, Jejuri याचे दर्शन करायला आणि त्याचबरोबर आपण दर्शन करणार आहोत आपल्या pandharpur च्या विठुरायाचेही. तर आता आषाढीचा महिना आहे, वारकरी आपले विठुरायाच्या दर्शनाला ऑलरेडी निघालेले आहेत. तर आपण पण जात आहोत विठ्ठलाच्या दर्शनाला. तर या व्लॉगमध्ये तुम्ही पाहाल pandharpur चा विठ्ठल, त्यानंतर tuljapurची आपली संपूर्ण महाराष्ट्राची कुलदैवता तुळजा भवानी आणि jejuriचे मल्हार. चला मग जाऊया आणि आपल्या आराध्य देवतेचे दर्शन करूया. जय मल्हार. Jejuri मंदिर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हे खंडोबा महाराजांचे मुख्य मंदिर आहे, जे मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील अनेक भक्तांचे कुलदैवत मानले जाते. खंडेराया, ज्यांना मार्तंड मल्हार असेही म्हणतात, ते भगवान शिवाचे अवतार मानले जातात. ते भैरवनाथाचे स्वरूप असून त्यांनी मणी व मल्ला या राक्षसांचा वध केला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत Jejuri गडावर. येलकोट येलकोट जय मल्हार. तर रांग पाहू शकता, संपूर्ण सोन्याची अशी ही Jejuri होती. आता इथे हळद उधळली जाते. jejuriला सोन्याची Jejuri म्हणतात, कारण तिथे बेसुमार हळदीचा वापर होतो. हळदीने भरलेले हे मंदिर भक्तिभावाने फुललेले असते आणि त्या सोनेरी हळदीमुळे jejuriचे वातावरण अत्यंत पावन वाटते. आणि हा गडाच्या परिसरामधून जो व्ह्यू दिसतोय, येलकोट येलकोट जय मल्हार. येलकोट येलकोट जय मल्हार.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत जेजुरीला खंडोबारायाच्या दर्शनाला आणि आपले दर्शन झाले आहे. खूपच सुंदर दर्शन असे झाले. त्यांनी म्हणजे जे गुरुजी होते त्यांनी आपल्याला त्याची एक कथा पण सांगितली की म्हणजे कशा तिथे मूर्त्या स्थापित झाल्या, कुठलं शिवलिंग कसं तिथे स्थापित झालं आहे, खंडोबा रायाची जी स्वयंभू मूर्ती किंवा जे लिंग आहे ते कुठलं आहे आणि अजून कुठल्या मूर्त्या आहेत ते आपण आपल्याला सांगू विस्तारित या व्हिडिओमध्ये. खूप गर्दी आहे इथे आज, कारण इथे आता काही दिवसांनी महाराजांची पालखीही येणार आहे. म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी इथे 1-2 दिवसांनी येणार आहे आपल्या खंडेरायाला भेट देण्यासाठी. तर तुम्ही गर्दी पाहू शकता इथे आणि हे आपलं मुख्य मंदिर.
Jejuri मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. हे शिवलिंग मंदिराच्या गर्भगृहात स्थापित आहे आणि याला मल्हारी मार्तंड शिवलिंग असंही म्हणतात. शिवलिंगावर तेल, हळद आणि फुले वाहून पूजाही केली जाते. Jejuri मंदिरात असलेली खंडोबाची मूर्ती अत्यंतच प्रसिद्ध आणि ऐतिहासिक आहे. ही मूर्ती दगडाची असून त्यावर हळदीचा लेप लावला जातो, त्यामुळे ती पूर्णपणे पिवळ्या रंगाची दिसते. मंदिरात खंडोबाच्या दोन पत्नी म्हाळसा आणि बाणाई यांच्या हे मूर्त्या आहेत. मूर्तीमध्ये खंडोबा घोड्यावर आरूढ असून त्यांच्या हातात तलवार व भाला आहे. हे मल्ल व मणी राक्षसांवर त्यांच्या विजयाचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही होती आपली Jejuri खंडोबा मंदिराची एक अद्भुत आणि भक्तिभावाने भरलेली यात्रा. पवित्र हळदीचा सुवास, खंडोबाची दिव्य मूर्ती आणि मनाला लागणारी शांती हे सर्व अनुभवणं खरंच अविस्मरणीय होतं. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर एकदा नक्की जेजुरीला भेट द्या. येलकोट येलकोट, जय मल्हार.
येलकोट येलकोट, विजय असो.
आता आपण पोचलो आहोत अष्टविनायक यात्रेतील पहिलं आणि सर्वात प्रमुख स्थान मोरगावचं श्री Moreshwar मंदिर पाहायला.
तर मित्रांनो, जेजुरीचं दर्शन झालं आहे आणि आपण श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव येथे आपल्या लाडक्या गणराजाचे दर्शन घ्यायला आलो आहोत. तर चला मग मयुरेश्वराचे दर्शन घेऊया.
हे मंदिर केवळ प्राचीन इतिहासाने समृद्ध नाही, तर इथे बसलेला श्री गणपती Moreshwar भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारा देव आहे.
एकदम सुंदर असं दर्शन झालं, अजिबात रांग नव्हती आणि देवाची मूर्ती इतकी सुंदर, इतकी सुबक होती की अगदी मनतृप्त झालं.
मंदिराची अप्रतिम वास्तुकला, निसर्गरम्य परिसर आणि आध्यात्मिक शांती याचा अनुभव घेऊन मन अत्यंत तृप्त झालं. मोरगावचं हे अष्टविनायक मंदिर केवळ श्रद्धेचे नव्हे, तर इतिहास आणि संस्कृतीचंही अनमोल ठिकाण आहे. आजच्या प्रवासात श्री मोरेश्वराचं दर्शन घेऊन मन खूप शांत आणि समाधानकारक झालं. मित्रांनो, आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र सोमेश्वर karanje या गावात. तर या देवळाची आख्यायिका अशी की एकदा एक गाय या स्थळी पोचली आणि एक सर्प या गायीचे दुग्धप्राशन करत होता. गावकऱ्यांनी या सर्पाला पाहिलं आणि हत्यारांनी त्या सर्पावर वार केला. त्याच क्षणी या ठिकाणी एक शिवलिंग प्रकट झाले. हे शिवलिंगही त्या घावामुळे विभाजित आहे. दुसरी एक अशी अचंबित करणारी गोष्ट आम्हाला इथे कळली की जर या गावामध्ये कोणीही कुठलंही दुष्कृत्य केलं असेल किंवा खोटं बोललं असेल तर गावकरी त्या व्यक्तीला इथे सोमेश्वर महादेव मंदिरात घेऊन येतात. या परिसरातच एक देवाचीच विहीर आहे. माणसं त्या व्यक्तीला त्या विहिरीमध्ये घेऊन जातात आणि त्याला कबुली जबाब द्यायला लावतात. जर माणूस खोटं बोलला तर असं म्हटलं जातं की सोमेश्वर महादेव जे आहेत ते त्या व्यक्तीला त्या विहिरीतून बाहेर येऊन देत नाहीत. कलियुगातही आपल्या भक्तांना प्रचिती दाखवणारे व त्यांना दर्शन देणारे असे हे सोमेश्वरचे देवस्थान आहे. याचा परिसर तुम्ही बघाल तर फारच स्वच्छ, सुंदर. देवळाजवळच एक भव्य दीपमाळ, त्याचबरोबर देवळात प्रवेश करताच एक भव्य त्रिशूळ आणि मग त्या त्रिशूळासमोर उभे असलेले नंदी महाराज.
पुढे गेल्यावर सोमेश्वराच्या गर्भगृहाचा सुंदर नक्षीकाम केलेला दरवाजा आणि मग त्या गर्भगृहात सोमेश्वराचे लिंग. तर मित्रांनो, आज आपण karanje येथील प्राचीन व पवित्र someshwar मंदिर पाहिले. निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ श्रद्धास्थान नाही, तर आध्यात्मिक शांततेचं एक अद्वितीय स्थान आहे. येथील शिवलिंग, मंदिरातील शिल्पकला आणि शांत परिसर आपल्याला एक वेगळाच अनुभव देतो. तुम्ही karanje परिसरात आलात तर someshwar मंदिराला नक्की भेट द्या. आता आपण पुढे निघत आहोत एका अजून पवित्र भक्तिभावाने ओथंबलेल्या ठिकाणी, pandharpur श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दर्शनासाठी. पंढरीनाथा विठ्ठला या नावातच श्रद्धा, प्रेम आणि भक्ती सामावलेली आहे. तर चला आपण वाटचाल करूया pandharpur कडे.
तर मित्रांनो, मी आणि रुद्र आता पोचलो आहोत pandharpur ला आणि माझ्या मागे तुम्ही इथे पाहू शकता, हा आहे शिवाजी महाराज चौक. आम्ही आमची गाडी जी आहे इथे पुढे शिवाजी महाराज चौक याच्या पुढून राईट साईडला पार्क केली आहे आणि आम्ही विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. कोण आहे हॉर्स?
आजचा दिवस खास आहे, कारण आपण आहोत इथे आषाढ महिन्यात आणि aashadhiekadashi ही श्री विठोबाची अत्यंत पवित्र आणि भक्तिमय अशी वारी अनुभवण्यासाठी लाखो वारकरी इथे एकत्र येतात. डोळ्यात श्रद्धा, मुखात विठ्ठल विठ्ठलाचा गजर आणि पावलांमध्ये टाळ मृदुंगाचा ठेका. हा अनुभव शब्दात सांगता येण्यासारखा नाही. मंदिराच्या आजूबाजूला टाळ, मृदंग आणि विठ्ठल नामस्मरणाचा गजर ऐकायला येतो. चहूकडे वारकऱ्यांचे टोळके, डोक्यावर तुळशी रोपं, हातात भगवे पताका आणि ओठांवर माऊली माऊलीचा जयघोष. हे दृश्य अंगावर रोमांच उभे करते. रस्त्याच्या कडेला लहान मोठी दुकाने, त्यात फुलांची माळ, तुळशी माळा, प्रसाद, फळं, विठोबाच्या मूर्त्या, उंबरखांबाचे मणी आणि पूजेच्या वस्तू मिळतात. भक्तगण चंद्रभागेच्या दिशेने चाललेले दिसतात. काही जण स्नानासाठी, काही जण फक्त नदीच्या शांततेचा अनुभव घ्यायला. इथं आलं की एक वेगळीच ऊर्जा आणि भक्तिभाव मनात निर्माण होतो. गर्दी असूनही एक प्रकारची शांती, समर्पण आणि भक्तीचा सागर इथे दरवळत असतो. हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर लोकांच्या श्रद्धेचा प्राण आहे.
मित्रांनो, भाविकांची गर्दी तुम्ही पाहू शकता किती आहे इथे ती.
चरण स्पर्श दर्शनासाठी इथे जवळजवळ 4 तास लाईन सांगत होते, म्हणून आम्ही गेट नंबर 1 क्रमांक जो तुम्हाला तिथे दिसतोय, हे श्री संत नामदेव पायरी, इथून गेट नंबर 1 त्या बाजूला आहे. तर तिथून आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे. मुखदर्शनाला फक्त 20 मिनिटं लागली, परंतु जर चरणस्पर्श दर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला 4 तास रांगेमध्ये उभं राहावं लागणार होतं. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा की देवळामध्ये जायच्या आधी तुम्हाला तुमचे मोबाईल जे आहेत ते लॉकरमध्ये ठेवायचे आहेत, तर हे विसरू नका, नाहीतर तुम्हाला पुन्हा लाईनमधून येऊन लॉकरमध्ये मोबाईल ठेवायला जावं लागेल.
तर मित्रांनो, श्री विठोबाचं पवित्र दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत दुसऱ्या अत्यंत शक्तिशाली आणि श्रद्धास्थानी देवीच्या दर्शनासाठी, ती म्हणजे तुळजापूरची श्री तुळजा भवानी माता.
आपण कुठे आलो रुद्र? आपण आलो आता तुळजापूरला.
तुळजा भवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं विशेष कुलदैवत देखील. तिचं मंदिर तुळजापूरमध्ये डोंगरावर वसलेलं असून इथं दर्शनासाठी वर्षभर हजारो भक्त येत असतात. तर चला, विठोबाच्या आशीर्वादानंतर आता घेऊया आई भवानीचे दर्शन आणि तिच्या चरणी नतमस्तक होऊया. तुळजापूरचे वातावरण खरंच अगदी भक्तिभावाने भरलेले आहे. आजूबाजूला भक्तांची रेलचेल, हातात नारळ, फुलांची माळ, डोक्यावर नवसाचं गाठोडं घेऊन येणारे भक्तगण, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तीचं आणि आशेचं तेज दिसतं.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत तुळजापूरला आणि इथेही प्रचंड गर्दी असल्यामुळे इथे आपण 200 रुपयाचा जो देणगी पास आहे, ते जे पेड दर्शन आहे ते आपण घेणार आहोत.
नवरात्रीच्या काळात आणि महाशिवरात्रीला येथील वातावरण अत्यंत उत्साहवर्धक आणि भक्तिभावपूर्ण बनते. लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी दूरदूरून येतात आणि मंदिराच्या प्रांगणात विविध पूजा, आरती, भजन, कीर्तन सुरू करतात. मंदिराजवळील परिसरातही धार्मिक वस्तू विकणारे बाजार असतात, जिथे फुले, दिवे, नारळ, तुळशीच्या माळा, साडी, गुढी आणि अन्य पूजा साहित्य मिळते.
तुळजाभवानी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर हे महाराष्ट्राच्या लोकमानसात सामर्थ्य, श्रद्धा आणि आत्मविश्वास यांचे प्रतीक आहे. येथील दर्शनातून भक्तांना नवीन ऊर्जा, आशा आणि मनशांती प्राप्त होते. मंदिराच्या गाभाऱ्यात देवी तुळजाभवानीची मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती अत्यंत तेजस्वी आणि भव्य आहे. देवीचा चेहरा करुणामय आणि भक्तांवर प्रेमळ असा दिसतो. देवीच्या मूर्तीच्या उजव्या हातात तलवार आहे, जी तिच्या शक्तीचा आणि रक्षणाचा प्रतीक आहे. तर डाव्या हातात अमृत कलश असून ती भक्तांना जीवनदायी ऊर्जा देते असे मानले जाते. मंदिराच्या आतल्या भागात अनेक नक्षीकाम केलेले आहे, ज्यामध्ये पारंपरिक महाराष्ट्रीय शिल्पकलेचा ठसा स्पष्ट दिसतो. मंदिराचा परिसर पूर्णपणे पवित्रतेने, भक्तीने आणि शांततेने भरलेला आहे. येथील वातावरण इतकं भक्तिमय आहे की येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती आणि उन्नतीचा अनुभव येतो. तुळजाभवानी मंदिराच्या परिसरात एक विशेष दगड आहे, ज्याला नकार होकार दगड म्हणतात. जुनी लोककथा सांगते की जे भक्त नवस फेडताना खोटं बोलायचे, त्यांचा निर्णय देवी स्वतः करत असे. त्या व्यक्तीला त्या दगडावर हात ठेवून शपथ घ्यावी लागायची. सत्य बोलणाऱ्याला देवी होकार म्हणजे आशीर्वाद द्यायची आणि खोटं बोलणाऱ्याला नकार म्हणजे संकट, शिक्षा भोगावी लागायची. ही कथा देवीच्या न्यायरूपाचे प्रतीक आहे. आजही भक्तगण त्या दगडावर हात ठेवून आपली इच्छा पूर्ण होणार की नाही हे देवीला विचारतात. जर दगड उजव्या बाजूस वळला म्हणजे भक्तांची इच्छा पूर्ण होणार आणि डाव्या ठिकाणीच वळला म्हणजे भक्तांची इच्छा पूर्ण नाही होणार असे मानले जाते. तर मित्रांनो, आजचं श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन अत्यंत पावन, भक्तिमय आणि शांततेने भरलेलं होतं. देवीच्या चरणी काही क्षण बसून मनाला मिळालेली ऊर्जा आणि समाधान शब्दात मांडणं कठीण आहे. ज्यांनी अजून tuljapur ला भेट दिलेली नसेल त्यांनी नक्की एकदा इथे येऊन आई भवानीचं दर्शन घ्यावं. ही जागा केवळ एक मंदिर नाही, तर शक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. आशा आहे तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, BhatkeParinde चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच सुंदर, पवित्र आणि प्रेरणादायक प्रवासाची माहिती तुम्हाला पुढेही मिळत राहील. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन प्रवासात, एक नवीन ठिकाण. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.